अरे मित्रांनो, आत्ताच क्लासून आलोय. एवढी गरमी आहे मोक्कार, डायरेक्ट विषय गंभीर. डायरेक्ट मस्त फॅन खाली बसलेलो आहे, हवा घेत. आता थोडीशी झोप घेतो थोडंफार, मग वापिस बाहेर जाऊ. जरा मित्रा मित्राला कॉल करून बोलितो, काय विषय काय नाही बघतो जरा. बस गरमी, कधी पावसाळा लागतो काय माहीत बाबा. लवकर लागू द्या, नाही तर गरमीनं पुरा गेम खतम आहे, खतम. मित्रांनो, मी झोपेतून उठलो, तेवढ्यात पाहिलं बाहेर एक नंबर पाऊस चालू आहे, एक नंबर डायरेक्ट. सकाळी एवढी गरमी होत होती आणि आता एक नंबर थंड वातावरण झालंय. तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट. हे बघा वातावरण, बाप पाऊस पाऊस. या आपली गल्ली मामा. आता अरे बाप, हवाच हवा, विषय गंभीर, तिथं तुफान गंभीर, एक नंबर तुफान आहे भावांनो. आता मित्राला कॉल केलाय आम्ही, मी आता येतो का नाही काय माहीत. तर मित्रांनो, आले टर्र याच्या आईचं दया नाही. <laughs> धर एक मिनिट. जैन दोस्तो.
आप बारिश देख सकते हो. ये अपने धन्नो.
मस्त भिजायचा एकदम ओके मध्ये कार्यक्रम करायचा.
एवढ्या पावसात त्यांनी बोललेलं नाही.
हा.
एवढ्या पावसात बोललेलं म्हणलं तू.
विषय का? किती कॉल लावले सकाळपासून या टर्राला.
बाहेर गेलो तुम्ही तर.
चाबी लपवण्याची जागा बघून घ्या. कसं रे, चाबी चोरी बिरी करून टाका तुम्ही, म्हणजे कसं.
बाहेर गेलो. Vlog चालू आहे ना?
अरे अब्बा, बारिश की बूंदे चंबर में डूबे और अभिजीत के.
बापरे बाप. बघू शकता काय आहे हे भगवान.
मित्रांनो, तो पण आला होता इथे जरा विषय गंभीर, तिथे आपण गंभीर.
आता दुसऱ्या टर्राला उचलायला चालला आहे.
आता दुसरे अजून एक टर्राला उचलायचं आहे. ते एकदम वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ गँग.
ओके मध्ये पाणी पाणी पाणी.
पाऊस पाऊस नुसतं
थंडी बिली खतरनाक आहे माहिती
काय
बापा बाप, काय हे?
चंबर मध्ये.
झरणा काय आहे?
काल पंक्चर झालं झालं होतं बरं.
काय
ते इथे टाकलं होतं मी पंक्चर. कुठे गेला मामा? आमच्या गावात मामा दुकान गायब झालं.
मामा पावसात उडून गेले मामा.
अरे हो ना, ये इथे पाणी नुसतं पाणी नुसतं पाणी. उडला लोकात बोलता माझा जाणं नाही का मामा? हे काल उघडं नव्हतं बरं, भेंचोद नाही करत चालू. का म्हणतो? अरे का म्हणतो? आणि पाऊस चालू झाला. अरे का करू राहिला अजून काय बी करू अभिजित. अरे गोदडी
एका साईडला बसतो आम्ही.
गोदडी सर काय गोदडी दाखवती.
हातात दाखव.
हा आता दिसली गोदडी. का करू लागला रे तू? चला मग वापिस.
हम्म?
गोदडी गोदडीचा विषय इथं काढ.
भोपळा.
हे बघा, हे विषय इथं गंभीर आहे. तुझी मम्मी आली, तुझी मम्मी आली, तुझी मम्मी आली. इथं ऍड चालू आहे कॅन्सरची. आणि दाखव रे तोंडात तर दिसला ना भावा, जिंदगीत विषय करून टाकीन मी डायरेक्ट.
जन्नत का एहसास, जन्नत का एहसास. अरे बापरे, आणि काय काय
जन्नत सजाई मैंने तेरे.
तिकडं अशी पुरं तीन चार वेळा झुरा आणला डायरेक्ट, एवढी गाडी स्लिप झाली.
अरे बाप, आणि काय सही झालं बॅट बॉल खेळासाठी हे?
मस्त वातावरण यार.
असं टाका जातो मग विराट.
तेरी झुकी नजर.
मशनीचा स्टोरी टाकतो टर्ऱ्या मेन्शन नाही उचलत आमच्या लोकांचे.
हे बघ आणि कसं ते मशीन गिशीन पडून काही फायदा नाही,
हा कोण सांगते?
मशीन गिशीन पडून काही फायदा नाही.
तीन वर्ष का पोरीची मागा लागला होता, मला म्हणतो की आणि
एक बी वर्ष पोरी मागं नाही
<laughs>
हा
लागलो.
अरे बाप,
हे मशीन पोरी गिरी कामाच नाही भाई.
खरंच
लँग्वेज मध्ये दुसरी लँग्वेज नाही.
खरं
ती गोष्ट नाही फक्त पटत नाही मला, बाकी
हम्म.
<laughs> हे आता असं खरं बोलत जाय भावा, तू खरं बोलला ना कधी बी एक नंबर.
तर मजाक नाही. पोरीचे धंदे नाही करायला पाहिजे रे.
तू घर जाय रे, तुला माहिती आहे का काही का का असतं म्हणून?
मजाक नाही,
नाही नाही, शांत वेस पर्सल माहिती, पर्सल विचार.
मजाक नाही करा.
स- अरे फ्री पुरं प्रेम कहाणी.
एकदम फ्री.
आयडी दाखव आणि
आरुष आरुष बाबा,
नाही नाही. अय, पागल झाला काय?
आयडी दाखव,
आरुष बाबा एकदम फ्री. आता बघा, दाखव फोटो, फोटो दाखव.
आयडी दाखव, फोटो दाखव.
हम्म, या, हे माझी मशीन आहे.
हे जे मशीन
अरे
दिसन नाही यार.
अरे काय बेकार काय. पहिले आपण फ्री लवकर आहे.
जिंदगीत जिंदगीत असं फ्री व्हायचंय. पप्पांना ऐकायला पाहिजे ब्लॉग मध्ये.
पप्पा आले पाहिजे. अरे प्रसाद आला, ब्लॉग आहे का?
का- अरे ब्लॉग चालू आहे.
अरे आहे आहे.
फोटोशूट
काम काढला नाही अजून.
काचा फोटोशूट. अरे पुरे नाईट पॅन्ट घालून येऊ राहिला आणि फोटोशूट. चप्पल कोणची रे, दाखव रे.
सरी हो, सत्तर मार फोन तिला
चल
<laughs> फोन पे सत्तर.
एडिट एडिट करून पाठवून दे.
घे ना आता. इकडे मारते तीस रुपये घेऊन मी आता.
ए!
बंद झालं फोन. नाही चालू यार.
चालू येड्या, धरून ठेवेल ते मी. आ
स्टँड आहे सर का थोडस.
अरे प्रेम की अपनी अलग अपनी बोली अलग भाषा.
येतो ना.